नमस्कार सर्वांना, कावेरी किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नाचणीच्या पिठाची धिरडी. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. आज आपण इथे बघा घेतलेले आहे एक वाटी गव्हाचं पीठ, एक छोटी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे बघा, आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि एक मोठा चमचा रवा घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे बघा. 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे 9 ते 10 आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि नाचणीच्या पिठाची धिरडी खूप छान असतात, खास करून मुलांसाठी. हाडं मजबूत होतात नाचणीचं पीठ खाल्ल्याने. तर ही खूप पौष्टिक धिरडे आहेत बघा, खास करून मुलांसाठी आणि आपल्या सर्वांसाठीही, खास करून म्हातारे माणसं किंवा मुलांसाठी ही धिरडे खूप पौष्टिक आहेत. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान रेसिपी आहे. इथे आपण एका वाटीमध्ये रिफाईंड ऑइल पण घेतलेलं आहे बघा. एका बाउलमध्ये आपण आता हे सगळं मिश्रण मिक्स करणार आहोत. तर आपण यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. चाळून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. एक वाटी ज्वारीचं पीठ घालून घेणार आहोत. बेसन पीठ घेतलेले आहे बघा 2 चमचे. आणि रवा पण घालून घेणार आहे. रव्याने बघा ही धिरडे खूप असे क्रंची बनणार आहेत, कुरकुरे असे. तर रवा नक्की घालायचा आहे, एक मोठा चमचा घातल्यावर भरपूर होऊन जातो. आणि अर्धी वाटी नाचणीचं पीठ घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे बघा. आता आपण हे मिश्रण थोड्या वेळासाठी साईडला करून ठेवूयात आणि वाटणाची तयारी करून घेऊयात आपण थोडीशी. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरच्या, लसूण, अद्रक हे दळून घेणार आहोत. तर मिरच्या घालून घेऊयात, लसूण घालून घेऊयात बघा, अद्रक घालायचं आहे आणि जिरं पण घालून घ्यायचं आहे. जिरं पण वाटूनच घ्यायचं आहे बघा, त्यांनी खूप छान चव लागते.
जिरे दळले जातात त्यामुळे त्याची खूप छान चव लागते धिरड्यांची. तर जिरं नक्की दळूनच घ्यायचं आहे. चला तर आपण आता हे याचं वाटण तयार करून घेऊया. आपलं वाटण तयार आहे. आता आपण या बाउलमध्ये हे सगळं वाटण आपण घालून घेणार आहोत. हे सगळं वाटण यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. आता त्यामध्ये आपण नमक ॲड करून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आणि इथे मी कढीपत्ता पण बघा चिरून घेतलेला आहे. कढीपत्ता चिरून घेतल्याने खूप छान सेंट, वास खूप छान येतो धिरड्यांचा. तर मी तर चिरूनच घालते, कोणते पण धिरडे असो किंवा पराठे असो काही असो, कढीपत्ता चिरूनच घालते. खूप छान लागतात कढीपत्ता चिरून घातल्यानंतर. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्ये आता आपण पाणी घालून व्यवस्थित असं आपलं बॅटर तयार करणार आहोत धिरड्यांसाठी. पाणी आपल्याला जसं पाहिजे तसं घ्यायचं आहे. पाणी आपल्याला जास्त पण नाही घ्यायचं आहे, थोडं थोडं करीत घालीत चालायचं आहे. इथं आपण एक चमचा ऑइल घालून घेतलेला आहे. आणि आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम असं आपल्याला हे बॅटर धिरड्यांसाठी तयार करायचं आहे बघा. मध्यम असं बॅटर तयार झालं की धिरडे पण व्यवस्थित बनतात, पातळ बनतात. घट्ट झालं का ते जाड होतात बघा. त्याच्यामुळे शक्यतो आता आपल्याला बॅटर पातळच करायचं आहे, म्हणजे असं पातळ म्हणजे मध्यम असं. अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं आहे बघा धिरड्यांसाठी. चला तर आपण याच्यामध्ये आता हळद राहिली होती, आपण हळद घालून याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आपलं हे बॅटर धिरडे बनवण्यासाठी रेडी आहे. आता आपण एक गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. आपला पॅन गरम झालेला आहे, आपण त्याला आता ऑइल लावून घेणार आहोत.
आणि थोडं थोडं करून आता आपण यामध्ये बॅटर सोडणार आहोत बघा चमच्याने. आणि व्यवस्थित चमच्याने हे बॅटर व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित खरपूस असं हे धिरडे भाजून घ्यायचे आहे बघा दोन्ही साईडनी. आणि जसं पाहिजे तसं तेल पण त्यात सोडायचं आहे. हे धिरडे दह्यासोबत किंवा सॉससोबत, शेजवान चटणीसोबत खूप छान लागतात हे. आणि मुलांच्या टिफिनसाठी पण खूप छान आहेत हे धिरडे, मुले पण आवडीने खातात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी बनली आहे म्हणून. हे बघा आपलं धिरडे किती छान खरपूस असे भाजले गेलेले आहेत बघा. असेच आपण एक एक करून घेणार आहोत. जास्त वेळ पण लागत नाही हे धिरडे बनवायला, झटकीपट असे बनतात. सकाळी सकाळी घाई असली की हा छान ऑप्शन आहे. नाचणीच्या पिठाची शंकरपाळी पण आपण एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवूयात. नाचणीच्या पिठाची बिस्किट पण दाखवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. नाचणीचं पीठ हे खरंच खूप पौष्टिक आहे, हाडं मजबूत करतं नाचणीचं पीठ. आणि मुलांना असं आपण पोटात घालणं म्हणजे असं कशामधून तरीच घालावं लागतं, तेव्हा मुलं पण खातात. पाहू शकता आपले किती छान जाळीदार असे धिरडे तयार झालेले आहे बघा. व्हिडिओ आवडला असेल तर Kaveri kitchen चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.